आहे. आता मस्तपैकी चड्डी घे, चड्डी नाही, पॅन्ट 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 घे. शेवटी हे नाही का नाही, 700 रुपयाच्या खरेदीला आम्ही आलो आणि ह्यानं घालवलं 1400 रुपये. हे असं आहे ह्याच्या दुकानात यायचं. बरोबर आहे का नाही रे? हा?
बरोबर.
बरोबर आहे का नाही? वाव, मस्तपैकी चहा आला. आता चहा प्यायचा आणि कामावर जायचं. यस.
अहो.
बोल ना.
बाळ काय म्हणले माहिती आहे का सकाळी?
हां.
की त्याला दोन टी शर्ट पाहिजे आणि दोन पॅन्टी पाहिजे.
कशाला ग त्याला कपडे? हं?
हो. आता मोठा झालाय, काय झालंय माहिती आहे का?
हा.
त्याच्या जे पॅन्टी आहेत का नाही, त्याला बारक्या व्हायला लागल्यात, आकुड्या लागल्या.
हा.
त्याच्यामुळे ती दोन पॅन्टीवरच काम भागवतोय. तुम्हाला काय बोललं नाही. सकाळी मला हळूच सांगून गेलाय.
अंशूला कपडे आणायला जायचंय आज. त्याची मजबुरी मला कळली. की गेले 2 महिने झाले तो मला म्हणतोय, पप्पा कपडे आणायचे. मी म्हणतोय, बरं बरं आणू, बरं बरं आणू. ही बरं बरं आणू आणू म्हणण्यात 2 महिने निघून गेले. पण आज त्याच्या मम्मीने सांगितलं, तुझी उंची खूप वाढायला लागली, त्यामुळे काय होतंय, त्याच्या सगळ्या पॅन्टी शॉर्ट झाल्यात आणि दोन पॅन्टी बिचारे मॅनेज करते. खूप शांत आणि खूप समंजस आहे तो. त्यामुळे रिस्पेक्टली मला सकाळी तो म्हणला, पप्पा आज कपडे आणायचे का? तर आता येणार आहे, जाऊया, बघूया कसले कसले कपडे घेतोय ते आपण. कुठल्या दुकानात जायचं कपडे आणायला?
अरबाजच्या.
हरबाजच्यात?
हा.
हरबाज.
हा.
अरबाजच्यात, ओके. निघालो एक बाप पोराच्या गाडीवर बसून. चलो. जमती का रे गाडी चालवायला? हा? आम्ही आलो अरबाजच्या दुकानात. अरबाजची गाडी आहे का? आहे. सुहाना, सुहाना. ही आहे अरबाजचं दुकान. अरे, आज ब्लॉगमध्ये आहे बाबा तो, फॅमिली ब्लॉगमध्ये. तर हा अरबाज आमचा चौथा मुलगा, बरोबर ना? आता ही ह्याला कपडे घ्यायचे. पोरानं शून्यातनं विश्व उभं केलंय. हसतंय चांगलं. बारका होता तेव्हापासून आता एवढं मोठं दवाखाना दुकान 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 उभं केलंय. ह्याला कपडे घ्यायच्यात बघ. चांगली चड्डी पॅन्ट सेट मधला दाखव त्याला. हां.
जॉगर पॅन्टी 1000 रुपयाला दोन.
बर, आले आल्या लगेच फायदा करून घेतला त्यानं माझ्याकडून. असं ते चालायचं. कुठे गेले? माझं अकाउंट कुठं आहे?
आजकल जितने भी लड़के दिखते हैं, मतलब क्यूट, हैंडसम.
हे माझ्या अकाउंटवर आम्ही कोलॅबरेशनचा व्हिडिओ टाकला, पण खरंच धंद्याचे आवड असावी तर अशी, म्हणून तर हे जण माझं पटतं जास्त, कारण की ह्यानं माझ्या इन्स्टा आयडीला लगेचच दुकानाचा प्रमोशनचा व्हिडिओ टाकला, म्हणून मला ह्याचा अभिमान वाटतो. हसकी हसकी आता तरी. हे जबरदस्त दिसतंय का?
ब्रँड.
ब्रँड एकदम. तुला काय वाटतं, दुसरं डॉक्टर वाटतंय का ते?
मग राव.
हां, तुला काय वाटतंय? भारी वाटतंय का नाही सर? मस्त आहे. आता मस्तपैकी चड्डी घे, चड्डी नाही, पॅन्ट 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 घे, पॅन्ट पॅन्ट घे. ब्लॅक चांगली वाटेल.
मला पण तेच वाटतंय.
ब्लॅक पॅन्ट आणि व्हाईट शर्ट चांगलं वाटतंय. एक शर्ट आणि एक पॅन्ट.
बघा, 490 आहे त्याचे, 350 केले. पॅन्टीवर 1000 आहे.
हां.
तुम्हाला एकदम ओके लावलं 600.
हेक ओकेच, याला म्हणायचं डिस्काउंट. हां.
950 अजून काही देऊ.
900. 1000ची पॅन्ट 600 रुपयाला आणि शर्ट कितीला?
400, 1500, 1490 बिल झालंय.
हां.
मग 950च केलंय.
बस, okay, thank you very much. माझ्या गळ्यात ही घातलं हे ना, गोड बोलून गळ्यात घातलं ही माझ्या आणि चांगलं वाटतंय. आणि दुसरी गोष्ट काय आहे, 2 in 1 आहे. जरा दाखव रे. हे असं उलटं केलं का नाही, हे ब्लॅक कलर.
सुहाना कलेक्शन मध्ये एकदा भेट द्या.
हां हां, आणि सुहाना कलेक्शनमध्ये एकदा भेट द्या. एकदम सुंदर सुंदर आहे ते. त्याला 2 in 1 भारी वाटतंय बरं का हे. हां, कसं वाटतंय?
लय भारी.
ॲटिट्यूड ॲटिट्यूड ॲटिट्यूड. मस्त आहे, मस्त आहे. शेवटी हे नाही का नाही, 700 रुपयाच्या खरेदीला आम्ही आलो आणि ह्यानं घालवलं 1400 रुपये. हे असं आहे ह्याच्या दुकानात यायचं. बरोबर आहे का नाही रे? हा?
बरोबर.
बरोबर आहे का नाही? ते 700 रुपयाची खरेदी करायला गेलो आणि इकडे 1400-1500 रुपयाची खरेदी केली. कसं वाटतंय रे तुला? लय भारी. ओके, जा घरी. हां, बाय.
हे बघा, एकदा फॅन मी आपल्या माझ्या मनानेच मी खोलला या.
हां.
पण चुकीचं काय होऊ नये असं म्हणून तुम्ही एकदा चेक करा फक्त.
हे एक नंबर झालाय. गोरा पान तुम्ही फॅन केला बाबा ह्याला.